Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी rajasthani special dal baati recipe बनवणार आहे. खरंच ही खूपच अमेझिंग अँड tasty recipe आहे. तर सुरुवातीला आपण दाल बाटीसाठी डाळ कशी बनवायची ते पाहूया. डाळ बनवण्यासाठी मी इथे 5 डाळींचा वापर केलेला आहे. तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ आणि हरभऱ्याची डाळ या 5 डाळींचा वापर केलेला आहे. इथे माझी छोटी मुलगी मला दाल बाटी बनवण्यासाठी मदत करत आहे. तिला अशा गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व केलं तर तिला खूपच छान वाटतं, म्हणून थोडेफार का होईना मी तिला अशा गोष्टी करून देते. तर या सगळ्या डाळी मी मिक्स करून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. आता डाळीमध्ये शिजण्यासाठी पाणी ॲड केले, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद ॲड करून 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहेत. इथे मला भात पण बनवायचा होता, त्यासाठी मी तांदूळ आणि डाळ एकाच कुकरमध्ये लावून घेतले. डाळ शिजतीये तोपर्यंत मी डाळ बाटीसाठी पीठ मळून घेणार आहे. तर बाटीचं पीठ बनवण्यासाठी मी इथे 4 वाट्या गव्हाचं पीठ, अर्धा वाटी रवा आणि 1 चमचा ओवा छान असा हातामध्ये क्रश करून घेतला, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि चवीनुसार मीठ ॲड करून 4 चमचे तूप टाकून घेतले. तर आता आपण काय करणार आहोत, सगळे इन्ग्रेडियंट मिक्स करून घेणार आहोत. तूप आणि गव्हाचं पीठ छान असं हातावर रब करून घेणार आहोत, छान असं मिक्स करून घेणार आहोत, त्यामुळे आपल्या बाटी एकदम परफेक्ट बनेल. आता गव्हाचं पीठ तुपामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. ते चेक करण्यासाठी असं हाताच्या मुठीमध्ये पीठ प्रेस करायचं. ते पीठ असं जोडलं गेलं पाहिजे, म्हणजे आपल्या बाटी एकदम परफेक्ट बनेल. आता आपण पिठामध्ये थोडे थोडे पाणी ॲड करून छान असा डो बनवून घेणार आहोत. एकदम पाण्याचा वापर करायचा नाही, 2-3 बॅचेसमध्ये थोडे थोडे पाणी ॲड करून डो बनवून घ्यायचा. हा डो बनवताना थोडीशी मेहनत करावी लागते, कारण एकदम स्टिफ आणि हार्ड डो असतो हा. पीठ घट्ट असे मळून झाल्यावर त्याला 10 मिनिटं रेस्ट द्यायचा, म्हणजे पीठ छान असे मुरले जाते. आता 10 मिनिट झाल्यावर पीठ चांगले मुरले आहे. आता आपण पिठाच्या बाटी बनवणार आहोत. थोडेसे पीठ घ्यायचे आणि त्याचा राऊंड शेप बनवायचा, त्यानंतर त्याला वाटीसारखा आकार द्यायचा, त्यानंतर त्याच्या एजेस एकत्र करून बंद करायच्या आणि पुन्हा राऊंड शेप द्यायचा. आतल्या साईडला बाटी स्लाइटली हॉलो व्हावी यासाठी ही प्रोसेस आपण करतोय. बाटी बनवून तयार झाल्यावर त्यावर चाकूने अशा पद्धतीने प्लस शेप करून घ्यायचा. आता उरलेल्या सगळ्या पिठाच्या अशाच पद्धतीने आपण बाटी बनवून घेणार आहोत. तर सगळ्या बाट्यांना शेप करून झाल्यावर आता आपण बाटी आप्पे मोल्डमध्ये भाजणार आहोत. ट्रॅडिशनली बाटी ही चुलीमध्ये भाजली जाते. काही जण बाटीला ओव्हनमध्ये कुक करतात, तर काही जण कढईमध्ये मीठ टाकून प्लेटवर पण भाजतात. पण आज आपण बाटी भाजण्यासाठी आप्पे मोल्डचा वापर करणार आहोत. आप्पे मोल्डला गॅसवर गरम करून घ्यायचा. मोल्डला जास्त गरम करायचा नाही, मीडियम हॉट होईपर्यंत गरम करायचा, नाहीतर बाटी बाहेरून करपली जाते. आप्पे मोल्डला तूप लावून घ्यायचे, त्यानंतर सगळ्या बाट्या मोल्डमध्ये ठेवायच्या. त्यानंतर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट लो फ्लेमवर कुक करून घ्यायच्या.
5 ते 6 मिनिट झाल्यावर झाकण काढायचे आणि सगळ्या बाटी फ्लिप करून घ्यायच्या आणि त्यानंतर सगळ्या बाटीवर थोडेसे तूप टाकून घ्यायचे आणि पुन्हा सेम प्रोसेसने 5 ते 6 मिनिट लो फ्लेमवर बाटी दुसऱ्या साईडनेही भाजून घ्यायची. तूप टाकून फ्लिप करण्याची प्रोसेस 2 ते 3 वेळा करून घ्यायची. बाट्या चांगल्या भाजून रेडी आहे. आता आपण दालबाटीसाठी दाल बनवणार आहोत. दाल बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतले. तूप चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा जिरे, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि 2 लाल मिरच्या छान अशा फ्राय करून घेतल्या. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, तोही छान असा फ्राय करून घेतला. त्यानंतर त्यात एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करून घेणार आहे. तो फ्राय झाल्यावर त्यात स्पायसेस ॲड करणार आहोत. अर्धा चमचा टर्मरिक पावडर, 1 चमचा रेड चिली पावडर, 1 चमचा धना पावडर, हे सगळे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे. आता या मसाल्यांमध्ये आपण डाळ ॲड करणार आहोत. बाटी बनवण्याच्या आधीच मी डाळ प्रेशर कुकरमध्ये शिजवून घेतली होती. डाळ छान अशी शिजली गेलेली आहे. डाळीची कन्सिस्टन्सी थोडी थिक आहे, पण आपण नंतर पाणी ॲड करणार आहोत. डाळ ॲड केल्यावर मसाले आणि डाळ छान असे मिक्स करून घेणार आहोत. ही डाळ बनवताना आपण 5 डाळींचा वापर केला आहे, त्यामुळे या डाळीचा फ्लेवर खूपच अमेझिंग असतो. आपण रोज जी डाळ बनवतो त्यापेक्षा थोडी वेगळी टेस्ट लागते. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण बाटी संगे मीडियम कन्सिस्टन्सीची डाळ छान लागते. डाळीला उकळी आल्यावर त्यात कोथिंबीर ॲड करायची. आता आपली सुपर टेस्टी दाल बाटी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. Thanks for watching.